शुभ सकाळ, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मैत्रिणी, आपल्या घराजवळचं सगळं कांद्याचं वावर लावून झालेलं आहे आणि आज जायचं आहे आपल्या खालच्या शेतात. तर तिकडं लागवड चालू आहे आपली. चला आता पटकन आवरून सावरून घेणार आहे आणि मग आता ह्या हायवे क्रॉस करून आपल्याला खालच्या शेतामध्ये जायचं आहे. नंदुबाई, झाली का लागवड पूर्ण?
हो.
थुकून घेऊ द्या, आम्ही शरीचा बोकना पाहिला नाही का?
हा.
तर झाली आता आपली लागवड. 2 दिवस वरती आणि आता आजच्या दिवसाला खाली होतं खालच्या वावरात. तर झालेली आहे आता संध्याकाळची वेळ झाली. आता बायका सुट्टी घेणार, आता संपलेला आहे. उगाच थोड्या थोड्या पाथा राहिल्यात भिडायच्या. तर अशी झालेली आहे आपली लागवड. काय म्हणते इकडं आमची बाई?
काय नाही, झाली लागवड आता.
हा, आता हे वावर राहिलं ना एवढं.
लावून घेऊ ना.
हा, हे रोपाचं वावर राहिलंय. आता काही रोप पुरात का नाही काय माहिती. आता दीडच सारा रोप राहिलेलं आहे. इकडं झालेली आहे आपली अशी लागवड मैत्रिणी. ह्या वेळेवरची बेडवरच केलेली आहे आणि तिकडं पुढं जी दिसती आमच्या नानांची झालेली आहे. आपण जरा जवळ जाऊन बघू पुढं. ही झालेली आपलं इकडं सगळी लागवड आणि इकडं आमच्या नानांचं वावर इथून इकडं. तर त्यांची 2-4 दिवस झाले तेव्हा झाली. सगळं पूर्ण एवढं सगळं वावर त्यांचं लावून झालेलं आहे. आता जरा इकडं सुकले वावर, कारण आता परत आंबवणी द्यावा लागणार आहे यांना. ड्रीप आहे त्याच्यामुळं काही त्रास नाही आहे भरणीचा मैत्रिणींनो. तर इकडे ह्यांचं, इकडं आपली ही लागवड झाली आणि त्याच्या पुढं आपला कांदा काढाय आलेला आहे. तर तो कणेरसर कांदा लावला होता मैत्रिणींनो, तो हाय वाफ्यावर लावलेला. हा काय आपला ड्रिपच आहे, कारण थंडी गारठ एवढं सुटलेलं आहे का पाणी भरायला असं गारठ्यामुळे नकोच वाटलं वाफे, म्हणून ड्रिप केले. इकडं आपल्या खालच्या वावरात आहे आपल्या भावकी बांधभावाचा कांदा. चला आपला पुढचा काढाय आलेला कांदा बघू आता. आणि हा आहे आपल्या इकडं वरच्या वावरातला कांदा. ह्या वर्षी काय हा एवढा बरोबर जमला नाही मैत्रीण कांदा, पण जाऊ दे आता हा असा. तर हा पण थोड्या 4, 8, 8, 15 दिवसात तरी काढा येईल. 2-3 कांदे मी उपटून बघत आहे असं.
तर असले झालेले आहेत हे कांदे. तर चला मैत्रिणी, झालेले आहे आता आपली सगळी लागवड, बायकांची सुट्टी होईल. आणि आता हे रोपाचं वावर एवढं राहिले, आता हे तयार करून घ्यायचं आणि मग लावणार आहे आता. मैत्रिणी, आले शेतातून घरी. शेतातून घरी आल्यावर आपल्या पहिल्यांदा गाया गुजांचं आवरले, कारण त्यांना पाणी लावणी, त्यानंतर घास कापून आणला. आता चालू यांचं घास खायचं काम आणि शेणपोटी सगळं टाकून झालेली आहे. अजून इकडे आमची काय बनी अजून चरतीच, अंधार पडला तरी घरात येईना. इकडं कोण आलेलं आहे? आमचे पिल्लू बाळ आणि माझी मम्मी. काय करते का? त्याचं एक झालं का एक चाळ चाललंय. हा, ट्रॅक्टरची ट्रॉली गेली का गळून? हा, ट्रॉली गेली गळून बबीची. हे आहे, राहू दे तशीच. हा, वडा ट्रॅक्टर, चला. ट्रॅक्टरची ट्रॉली बसाना नीट, पिलूची बसली. आणि चला वडीत वडीत, आजीबाईक वडीत न्या. हा, चालला ट्रॅक्टर म्हणजे बबीचा. अय्यो, दिला उलटा करून. कुठं चालला? वाळू भरायला? वाळू भरायला चालला ट्रॅक्टर. आपला JCB कुठं आहे बाबे? JCB आणा, चला उकरायला वाळू, ट्रॅक्टर भरायचा. झालं का बाबे भरून? हा, ट्रॉली भरली आपली मातेने. चला, वाळू भरली. चला वडीत आता. चला आजी क बाश, लय नाही भरायची. हा, बास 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 बास. अरे पडायचे नाही बबे. घ्या वजच बरं का, वज वज आपले वाळू सांडून जाईन ट्रॅक्टरमधून. चला, हां चालली. चला जाऊन द्या. कुठं न्यायची? तिकडं कोणच्याकडे न्यायची? कोणच्याकडे न्यायची बाबे? नाव सांग.